जिल्हा परिषद पंचायत समित्यांचे आरक्षण जाहीर होताच रायगड जिल्ह्यात शिवसेना ॲक्शन मोडवर आली आहे. रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणार नाही असं ठासून सांगणाऱ्या शिवसेनेने आपला सूर बदलला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका महायुतीमधूनच लढायच्या अशी सामंजस्याची भूमिका त्यानं घेतली आहे. मात्र त्याचवेळी जागा वाटपाचा फॉर्म्युलाही त्यांनी समोर आणलाय. आरक्षण जाहीर झाल्यानंतर पक्षाचे मंत्री, आमदार आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत यावर चर्चा झाली. जिल्ह्यात शिवसेना भाजपचे प्रत्येकी तीन तर राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक आमदार आहे. जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ जागांचे वाटप पक्षाच्या आमदारांच्या संख्येनुसार करायचे असा शिवसेनेचा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव त्यांनी महायुतीसमोर मांडण्याचा निर्णय घेतलाय. आता शिवसेनेचा हा प्रस्ताव घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस मान्य करेल का, हा खरा प्रश्न आहे.
तीन आमदार आमचे आहेत, तीन आमदार बी जे पीचे आहेत, एक आमदार राष्ट्रवादींचा आहे. आजच्या स्थितीला पाहिलं तर एकोणसाठ सीट आहेत. मग एकोणसाठचे जर बेरीज करायची झाली तर आमचे सात आमदार, त्याची बेरीज करून जे काय तीन सीट जास्त उरत आहेत त्याचा काय विचार करायचा. परंतु हा आदेश, हा निर्देश जसं वरून येईल, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपापल्या आमदारकीच्या क्षेत्रातले आपले सदस्य निवडून यावेत. मग तसे आम्ही सात आमदार युतीतले आहोत. मग त्या युतीतल्या आमदारांना जर प्रत्येकालाच वाटत असेल तर मग हा फॉर्म्युला होऊ शकतो आजचा, काय आठीसाठी छप्पन आणि प्लस तीन आहेत एक्स्ट्रा, त्याचं बघता येईल काय करता येईल. परंतु आजची जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे, तीन तीन एक असं आमचं संख्याबळ आहे. विरोधक एकही आमदार नसल्यामुळे आम्हाला काय तशी अडचण वाटत नाही.